हॅलो फ्रेंड्स, आजी बाईच्या बटव्यातील आरोग्यासाठी काही घरगुती उपयुक्त टिप्स. नंबर एक, नारळाच्या तेलाची नखांवर मालिश केल्याने दृष्टी सुधारते. नंबर दोन, साध्या गव्हाच्या चपात्याऐवजी त्यात थोडे बेसन घालून खाल्ल्याने पोट मजबूत होते. नंबर तीन, हृदय निरोगी ठेवण्यासाठी हिरव्या भाज्या आणि ताजी फळं खा. नंबर चार, रात्री जास्त भात खाऊ नये, त्यामुळे पोटात जडपणा येतो आणि नीट झोप येत नाही. नंबर पाच, सकाळी दोन ग्लास पाणी पिल्याने शरीरातील घाण साफ होते आणि चेहऱ्यावर चांगली चमकही येते. नंबर सहा, मुळ्याचा रस प्यायल्याने पित्त खडे बनणे थांबते. नंबर सात, मेकअप करण्यापूर्वी दहा मिनिटे आधी खोबरेल तेलाने हलका मसाज करा. याचा याचा वापर केल्याने तुमचा मेकअप लवकर खराब होणार नाही आणि बराच काळ टिकेल. नंबर आठ, खूप खोकला होत असेल तर टॉफीसारखा गूळ चोखल्याने आराम मिळतो. नंबर नऊ, उसाचा रस पिल्याने डोळ्यात चमक येते. नंबर दहा, ज्या लोकांना ॲलर्जीची समस्या आहे त्यांनी कधीही लस्सीचे सेवन करू नये, कारण लस्सी प्यायल्याने ॲलर्जी ही वाढू शकते. नंबर अकरा, अननसाचा रस प्यायल्याने हृदय आणि मेंदू दोन्ही निरोगी राहतात. नंबर बारा, जर तुम्हाला रात्री झोपेचा त्रास होत असेल तर एका मिनिटासाठी झपाट्याने डोळे मिचकावत राहा, तुम्हाला झोप तुम्हाला लवकर झोप येईल. नंबर तेरा, माशाचा काटा घशात अडकला असेल तर गुळाचा वापर गुळाचा वापर जरूर करा. नंबर चौदा, लसूण सोलून त्याच्या पाकळ्या दारे आणि खिडक्या जवळ ठेवा, यामुळे पाल दूर पाली दूर राहतील. नंबर पंधरा, किन्नू खाल्ल्याने पोटाची चरबी ही नियंत्रणात राहते. नंबर सोळा, गाजराची खीर खाल्ल्याने किडनी स्टोन फुटून बाहेर पडतो. नंबर सतरा, ज्या स्त्रिया पायात चांदीची चैन घालतात त्यांना पायाच्या वेदनेपासून मुक्ती मिळते आणि त्यांची हाडेही मजबूत होतात. नंबर अठरा, गाईचे दूध म्हशीच्या दुधापेक्षा हलके असते आणि ते लवकर पचते आणि गाईचे दूध पिल्याने मेंदूही मजबूत राहतो. नंबर एकोणावीस, घसा कोरडा होत असल्यास आल्याचा रस आणि मध एकत्र करून खावे. नंबर वीस, मासे आणि अंडी एकत्र खाल्ल्याने शरीरात उष्णता निर्माण होते.
हॅलो मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. नंबर एकवीस, ब्लॅकबेरीच्या वापराने दात किडणे आणि तोंडाची दुर्गंधी दूर होते. नंबर बावीस, जर तुमचे होठ काळे झाले असतील तर संध्याकाळी होठांवर दही क्रीम लावा आणि झोपी जा, होठ लाल होतात. नंबर तेवीस, फोन कॉल फोन कॉलला नेहमी तुमच्या डाव्या कानाने उत्तर द्या. नंबर चोवीस, ताप, थकवा किंवा अशक्तपणा खूप जाणवत असल्यास व्यायाम करू नका. नंबर पंचवीस, आंघोळीनंतर कानात मोहरीच्या तेलात भिजवलेला कापूस ठेवल्याने श्रवणशक्तीही सुधारते. नंबर सव्वीस, काळे भिजवलेले हरभरे खाल्ल्याने मेंदू मजबूत होतो आणि स्मरणशक्ती तीक्ष्ण होते. नंबर सत्तावीस, तोंडात व्रण असल्यास लसणाची एक पाकळी सोलून त्याचे तुकडे करून कापलेल्या डोक्याचा तुकडा तोंडाच्या व्रणावर ठेवल्यास खूप आराम मिळेल. नंबर अठ्ठावीस, दिवसभर बसून काम करणाऱ्या व्यक्तीने सकाळी वॉक करायला हवे. नंबर एकोणतीस, दह्यात बेसन मिसळून उठण्याप्रमाणे उठण्याप्रमाणे चोळल्याने त्वचाही चमकदार होते. नंबर तीस, सुरकुत्या नाहीशा करण्यासाठी हिरवी मिर आणि पिवळी शिमला मिरची फायदेशीर आहे.